संभाजीनगरच्या दोन विद्यार्थ्यांचं कनेक्शन सध्या समोर आलंय. छत्रपती संभाजीनगरच्या दोन विद्यार्थ्यांनी गुणवाढ करून घेतली आहे. सीबीआयच्या चौकशीत ही संपूर्ण माहिती समोर आली आहे. दोन विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांची देखील चौकशी केली जाते. नीटमध्ये गुणवाढ करून घेणाऱ्यांमध्ये छत्रपती संभाजीनगरचे दोन विद्यार्थी सापडले आहेत. आतापर्यंत सीबीआयकडून ऐंशी जणांची चौकशी करण्यात आली आहे. नीट परीक्षेत गुणवाढ करून घेण्याच्या लातूरमधील रॅकेटमध्ये आता छत्रपती संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांचाही संबंध असल्याचं समोर आलं. यापूर्वी बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी गुण वाढवण्यासाठी संजय जाधव यांनी जलील पठाण मार्फत गंगाधरला पैसे दिल्याचं समोर आलं होतं. या संदर्भात सुनील कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सुनील, नीट घोटाळा प्रकरणी आता छत्रपती संभाजीनगरमधील दोन विद्यार्थ्यांचं देखील कनेक्शन समोर आलंय.
न नक्कीच वर्षा, आपण जर पाहिलं तर की या अगोदर नीट परीक्षेचं जे सर्व तपासाचे चक्र जे होते लातूर आणि बीड जिल्ह्यामध्ये हे तपासाचे चक्र फिरत होती. मात्र ज्यावेळेस आता सीबीआयच्या ताब्यामध्ये गंगाधर जो आहे त्याकडे सीबीआयकडनं चौकशी करण्यात आली, त्यावेळेस त्याच्या मोबाईलमध्ये दोन विद्यार्थी जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरचे आहेत, त्या विद्यार्थ्यांनी गुण वाढवून घेतल्याचं आता समोर आलेलं आहे. आणि आता जवळपास सीबीआय कडनं जवळपास ऐंशी जणांची जी आहे वेगवेगळ्या अंगाने जी आहे ती चौकशी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता येत्या येत्या काळामध्ये अजून किती विद्यार्थी आहेत, अजून महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये काही कनेक्शन मिळतं का याची सीबीआय चौकशी करत आहे. वर्षा.
निश्चितच सीबीआयच्या चौकशीत आणखी कोणकोणते धागेदोरे या ठिकाणी बाहेर येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुनील, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.